स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहे. एकूणच महाराष्ट्रात सर्व नगर परिषद अ, यांची निवडणूक होत- होत आहे. यामध्ये amravati जिल्ह्यामध्ये काँग्रेसची काय स्थिती आहे, amravati जिल्ह्यामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे कॅन्डिडेट इथे आहे आणि कोणत्या ठिकाणी नगरसेवक सुद्धा मोठ्या प्रमाणात उतरले आहे, एकूणच जाणून घेऊया. आपल्यासोबत amravati जिल्हा ग्रामीण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख आहेत. जाणून घेऊया एकूणच कशा प्रकारे ही निवडणूक समोर जात आहे.
नमस्कार. दोन तारखेला होऊ घातलेल्या नगर परिषद नगरपंचायतच्या निवडणुकीत काँग्रेस पूर्ण ताकदीनिशी उतरला आणि दहा नगराध्यक्षाचं निवडणूक काँग्रेस लढत आहे. त्यात वरुड, मोर्शी आणि शेंदुरजना घाट इथे तुतारीसोबत म्हणजे शरद पवार गटासोबत राष्ट्रवादीसोबत युती केली आहे आणि बाकीच्या ठिकाणी स्वबळावर निवडणुका, दहा ठिकाणी स्वबळावर निवडणुका चालू. आणि एकंदरीत पाहिलं तर आमचं पाच वर्षात सतत लोकांशी संपर्क काँग्रेसच्या कार्यकर्त्याचा असतो. खेड्यापर्यंत, वार्डापर्यंत, बूथपर्यंत आमच्या कार्यकर्त्याचा संपर्क असतो आणि त्या कारणानं ही निवडणूक पाचही वर्ष काम चालू असल्याच्यानं हे निवडणूक आम्हाला काही कठीण नाही.
एकूणच ज्या प्रकारे युती mahavikasaghadi होती, mahavikasaghadi सत्तेमध्ये होती महाराष्ट्रामध्ये, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पातळीवर ही युती झाली नाही.
नाही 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 मागच्या पाच वर्षाच्या आधी म्हणजे नऊ वर्ष झाले असं, कारण नऊ वर्षाने ही निवडणूक होऊन राहिली. मागच्या नऊ वर्षाच्या आधी कुठल्याच तऱ्हेची युती वगैरे अशी काही नव्हती. ह्या स्वराज संस्था निवडणुका ह्या स्वबळावरच लढवल्या जातात. जिथे काही कार्यकर्त्याचा इच्छा असते किंवा त्यांची त्यांच्या गणितात सर्व दु महाविकास आघाडीचा त्या संपर्क असतो, त्या हिशोबानं ते त्या हिशोबानं ते निर्णय घेतात तालुका तालुक्यावर.
अ, amravati जिल्ह्याची सर्वात मोठी अनगरपालिका अवर्ग नगरपालिका या ठिकाणी मागच्या वेळेस आपले जे उमेदवार होते काँग्रेसचे, थोड्या मताने यांचा पराभव झाला होता. आणि जिल्ह्यात अ, अवर्ग नगरपालिका अचलपूर आणि दर्यापूर नगरपालिकेमध्ये सुधाकर भारसाकळे यांचे सौभाग्य होती आहे. अ, मजबूत उमेदवार अ, पाहिले जात आहे.
अनगर परिषद फक्त amravati जिल्ह्यात अचलपूर आहे. एक्केचाळीस नगरसेवक आहेत आणि एक अध्यक्ष आहे.
मागच्या वेळेसही तिथे मजबूत ताकदीनं आम्ही लढलो आणि तिथे तीनशे की साडेतीनशे मतांनी आमचा उमेदवार पराभूत झाला होता. यावेळेस पूर्ण त्याच्यापेक्षा ताकदीनं आम्ही उतरलो आणि आम्हाला पूर्ण शाश्वती आहे की आमचा अध्यक्षाचा उमेदवार आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील.
दर्यापूर काय म्हणते?
आणि दर्यापूर आहे, मागच्या वेळेस दर्यापूर चौसष्ट मतांनी आमचे उमेदवार अध्यक्ष पराभूत झाले होते आणि सदस्य जास्तीत जास्त आमचे बहुमतानं आले होते. यावेळेस अठरा वीस सदस्यही निवडून येतील दर्यापुरात आणि अध्यक्ष हमखास शंभर टक्के एकशे एक पर्सेंट निवडून येतील.
जसं मुस्लिम अल्पसंख्याक मुस्लिम समाज हा एक काँग्रेसचा मत राहिलेला आहे नेहमीसाठी, परंतु एम I am सारख्या पार्ट्या याच्यामध्ये कुठेतरी
एम आय एमच्या बाबतीत नवीन सांगायचा काही विषय नाही. एम आय एम म्हणजे बी जे पीची बी टीम. जिथे जिथे काँग्रेसचे उमेदवार आहेत ते कसे पडतील आणि बी जे पी कशी निवडून येईल हाच हिशोब एम आय एमचा असते. पण एम आय एमला लोकांनी आता थांबवलं आहे, नाकारलं आहे, त्या कारणानं एम आय एमची आम्हाला जिल्ह्यात भीती नाही आहे. म्हणून एम आय एमच्याकडून आम्हाला काही नुकसान होणार नाही. ताकदीनं ताकदीनं लोक मतदान करतील. त्याचं कारणही असं आहे की या चांदूर बाजारला, अचलपूरला, चिखलदऱ्याला आणि अंजनगावला मुस्लिम उमेदवार मोठ्या चारी मुस्लिम उमेदवार आम्ही दिले आहेत.
आपल्याला चिखलदऱ्यामध्ये सुद्धा माजी नगराध्यक्ष सोमवंशी यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला, तिथे फरक पडणार, तिथे आपले अब्दुलभाई कॅन्डिडेट आहेत.
नाही, ते आधी आमच्या ह्याच्यात नव्हते, ते काहीतरी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते आणि मागच्या वेळेस युतीकडून आम्ही लढलो होतो. पण ह्या वेळेस ताकदीनं सर्व आम्ही आमचे काँग्रेस ताकदीनं तिथे उतरली आहे आणि तिथे तर हमखास एकशे एक पर्सेंट निवडून येणारी सीट आहे.
शेवटचा प्रश्न, ज्या प्रकारे बिहारचे निवडणूकचे परिणाम आले आणि ईव्हीएमवर आजही विश्वास आहे का की कुठेतरी विधानसभेमध्ये ईव्हीएम घोटाळा झाला म्हणतात आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये असं होऊ नये, कुठेतरी निवडणूक आयोगाकडे बोट दाखवण्यात येत आहे.
नाही, निवडणूक आयोगाचं तर एकदम बोगस काम सुरू आहे. जे काही बी जे पी म्हणजे निवडणूक आयोग, निवडणूक आयोग म्हणजे B J P, B J P जे म्हणत त्या हिशोबानं निवडणूक आयोगाचं आहे. ते आता बिहारचं तुम्ही पाहिलं, बिहारमध्ये दोनशे दोन सीटा, ज्यांच्या सभेला कुठं काही खुर्च्या खाली राहत होत्या, मोदी मोदीसारख्यांना खुर्च्या खाली राहत होत्या, आपले रा तुमचे ते तिथचे मुख्यमंत्री त्यांच्या सभेला खुर्च्या खाली राहत होत्या, तेजस्वी राय आमचे नेते राहुलजी गांधी राहुल त्यांची भरगच्च सभा होत होती आणि तरीही सीटा पडतात, तरीही सीटा पडतात. काहीतरी याच्यात बदमाशी झाली आहे आणि बदमाशी शंभर टक्के झाली.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी सुद्धा आता आपले सर्व साक्षात्कार वगैरे सुरू झाले.
नाही, त्याच्या आम्ही त्याची काळजी घेऊन राहिलो आणि ताकदीने कार्यकर्त्याला त्याचं हे दिलं, आम्ही शिबिरं घेतले आणि अजूनही शिबिर घेऊन घेणार आहोत. त्या त्याच्या बाबतीत आम्ही त्यांचं मार्गदर्शन त्यांना देणार आहोत आणि त्यांच्यापासून हुशार करणार.
एकूणच amravati जिल्ह्यामध्ये काँग्रेसची स्थिती ही खूप चांगली राहणार या प्रकारचं मत बबलू भाऊंनी व्यक्त केलं आहे. विशेष म्हणजे अचलपूरमध्ये ऐतेशाम नगरी यांची पत्नी तिथे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. त्याचप्रकारे भारतीय जनता पार्टीचा प्रहारचा सुद्धा तिथे वेगळा उमेदवार आहे. उबाठा सुद्धा अचलपूरमध्ये लढत आहे. त्याचप्रकारे शिंदे गट शिवसेना सुद्धा लढत आहे. अशा परिस्थितीमध्ये अचलपूर काबीज करू या प्रकारचं मत बबलू भाऊंनी व्यक्त केलं आहे. त्याचप्रकारे मागच्या निवडणुकीमध्ये दर्यापूर नगरपालिकेमध्ये फक्त चौसष्ट मतांनी सुधाकर भारसाकळे यांचा पराभव झाला होता, परंतु यावेळेस मंदाकिनी सुधाकर भारसाकळे हे एक मजबूत उमेदवार दर्यापूरला सुद्धा आहे. मी कॅमेरा पर्सन धीरज व Ditesh Killedar, city news, Amravati.